निवेदनात करण्यात आल्या आहेत. ओबीसी आरक्षणाला किंचितही धक्का लागणार नाही, सरकार ओबीसींच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहे याची खात्री बाळगावी, असा पुनरुच्चार महसूल मंत्री आणि ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. राज्य शासनानं काढलेला आदेश हैदराबाद गॅझेटपुरताच मर्यादित असून ओबीसींची माथी भडकवून संभ्रम निर्माण करू नये, असा स्पष्ट इशारा चंद्रशेखर बावनकुळे यांनी विरोधकांना दिला. जे खऱ्या अर्थानं पात्र कुणबी मराठा आहेत, केवळ त्यांनाच प्रमाणपत्र मिळतील, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी संभ्रम दूर करून घ्यावेत, असंही त्यांनी सांगितलं. Uddhav Thackeray यांचं सरकार असताना ओबीसी समाजाचं आरक्षण गेलं. विजय वडेट्टीवार त्या मंत्रिमंडळात मंत्री होते. मात्र Devendra फडणवीस सरकार आल्यानंतर 27% आरक्षण परत मिळालं, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. Uddhav Thackeray यांच्या मराठवाड्यात प्रस्तावित असलेला हंबरडा मोर्चावर त्यांनी टीका केली. मराठवाड्याकडे दुर्लक्ष करणारे लोक आता विकासावर बोलत आहेत, असं ते म्हणाले. सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल, असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं.